तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवर, तुमच्या आमच्या जवळ. मित्रांनो, आता थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आपलं नाटक येत आहे आणि त्याची प्रॅक्टिस चालू आहे. एक ह्याच्या आधी ऑलरेडी एक ब्लॉग येऊन गेलेला आहे, आता हा दुसरा ब्लॉग आहे. तर आजच्या प्रॅक्टिसबरोबर आज काहीतरी वेगळं पण बघायला मिळणार आहे. संदेशचं Kelwan असणार आहे आणि आज लहान मुलांची इथे प्रॅक्टिस चालू आहे, तर तुम्हाला ती बघताय बघायला पण मिळणारच आहे. आणि आपण बघूया आता ते <clears throat> दोघंजण तिकडे कोरिओग्राफर आहेत आपले, तर ते लोकं शिकवत आहेत त्यांना आता. आणि खाली इथे ऑलरेडी प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा, इथे खाली पण प्रॅक्टिस चालू आहे. भर उन्हात मित्रांनो आमची कलाकार आहेत ते प्रॅक्टिस करतायत. बघा तिकडे दिसतंय तुम्हाला, त्या साईडला ऊन आहे आणि त्या उन्हात ते प्रॅक्टिस करतात. येस, तर मित्रांनो एवढी मेहनत घेत आहेत सगळेजण सकाळपासून आणि आता दुपार झाली आहे. मित्रांनो, तुमची उपस्थिती खरं महत्त्वाची आहे. जर तुम्ही आला तर त्यांना अजून प्रोत्साहन मिळेल ह्या कलाकारांना, जे कलाकार मेहनत घेत आहेत. आणि हे दोन अंकी नाटक आहे जे तुमच्यापुढे सादर करीत आहोत आम्ही. त्याच्यामध्ये मी छोटंसं काम करतच आहे. मला एक छोटं म्हणजे तुम्हाला हसवण्यासारखं एक छोटंसं मला एक रोल मिळालेला आहे, तर तुम्ही नक्की आणि माझा ॲक्ट बघा. तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर आज एक कलाकार मंडळी उभी आहेत, तर प्रत्येकजण आपापली नावं सांगणारच आहेत.
हाय गाईज, माझं नाव जान्हवी.
हॅलो, मी रश्मी मेस्त्री.
हॅलो, मी गीतेश मिस्त्री.
मी प्रेमानंद.
नमस्कार, मी निलेश मेस्त्री.
चला तर मित्रांनो, आपला पहिला ब्लॉग झालेला आहे आणि हा दुसरा ब्लॉगमध्ये आताची कंडिशन काय आहे, आताच्या प्रॅक्टिसबद्दल काय बोला तुम्ही?
आता आम्हाला एक्साइटमेंट पण आहे आणि तेवढी प्रॅक्टिस पण करायची आहे, कारण प्रत्येकावरती तेवढी जबाबदारी आहे की कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने व्हावा आणि लोकांचा रिस्पॉन्स पण आम्हाला तेवढा मिळावा, म्हणजे आशीर्वाद मिळावे. तर आमची आज पण प्रॅक्टिस आहे इथे पार्ल्याला. तर आता लहान मुलांचा डान्स
आम्ही या ह्याच्यावर मेहनत पण भरपूर घेतो आहे, तर आम्हाला सपोर्ट आणि आमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तुम्ही नक्की या
कलागुणांना वाव
येस,
विलेपार्लेला 28 तारीखला.
Dinanath Natygruh.
Ticket दर खाली मेन्शन असतीलच.
येत आहे ना, यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे. आणि हे आमचे कलाकार आहेत आणि खरोखर म्हणजे खूप छान पद्धतीने प्रॅक्टिस वगैरे करतायत. आणि अजय दादा तर म्हणजे तो तर मास्टरच आहे.
नमस्कार. तर मित्रांनो, युवा प्रतिष्ठान, युवा सुतार प्रतिष्ठान यांच्याबरोबर मी स्वतः काम करतो आहे आणि त्यांनी मला एक संधी दिली आहे छोटीशी दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी. तर ह्यावर्षी एक छोटासा रोल आपल्याला एका स्क्रिप्टमध्ये करायला मिळतो आहे 10 मिनिटाच्यामध्ये. तर आपण आपली कामगिरी म्हणजे आपलं काम बघण्यासाठी तुम्ही नक्की या. आणि सगळ्यांचं कामाला त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी तुम्ही तुमचं उपस्थिती खरं महत्त्वाची आहे, तर तुम्ही थोडक्याने या, फॅमिलीबरोबर, दोस्तासोबत, मित्रांसोबत, सगळ्यांबरोबर या.
तुमच्या मित्रांना वगैरे आमच्या जे काय असेल ते आम्ही सांगूच.
तिकीट दर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेलेच आहेत आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमचं तिकीट बुक करा. Thank you.
हिला ना नुसतं ना फ्रेममध्ये यायचं असतं सारखं सारखं. ही बिचारी बघा किती मेहनत करते, किती घाम आला हिला, पण हिला फ्रेममध्ये अजिबात नाही यायचं.
यार, तुला माहिती अरे पण संदेशचं Kelwan आहे, मग आम्ही तयारी करणार तर कोण तयारी करणार?
पण हिला सारखं सारखं फ्रेममध्ये यायचंय. ओ my God, हिला दिलेले आहेत आम्ही 500 रुपये, त्याच्यातले तिचे आम्ही 50 रुपये.
बघा तुम्ही दिसताय का?
बघा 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 मी दिसते का ह्यात?
खाली बघा,
तिचे मी 50 रुपये अगोदरच कापले होते 500 रुपयामधले, कारण हिला सारखं सारखं फ्रेममध्ये यायचं, सारखं सारखं. बट तिची मेहनत.
ज्येष्ठ, आम्ही ज्येष्ठ आहोत, ज्येष्ठ.
सांगते ना.
बड़ी जल्दी मान गई ये बात.
दोन ज्येष्ठ नागरिक आहेत इकडे, ही आणि ही. पण हिला खूप मेहनत करायची.
अरे वेळ खूप कमी आहे त्याला.
ओ my God.
जरा इकडे ठेवते
अरे पण तयारी काय काय केली ते सांगा ना, तयारी काय काय केली सांगा.
तुम्ही काय काय तयारी केली आहे सांगू शकता का?
हे कुस्कर नको करू.
रात्री 1:30 वाजेपर्यंत या दोघी चॅट करत होत्या.
हे बघा.
क्या?
ही झोपली होती.
आम्हाला प्रश्न
हे नाही, मी रात्री 12:30 वाजेपर्यंत संदेशसाठी बनवत होते जेवण.
वाह दीदी वाह दीदी, दीदी वाह दीदी.
नहीं
काय हे दादरवरची फुलं मी आणले सकाळी 3:30 वाजता जाऊन.
हे काय?
मी सकाळी 4 वाजता उठली होती दादरला जायला ही फुलं आणायला. त्यांना काही
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
नाही पडली.
आणते आणते. कसलं हा काढ ना येलो मधना.
नाही ना, बॅकग्राऊंड डेकोरेशन कोणी केलं?
असं अरेंज केलेलं आहे. आता तिथे असं नाव लिहिणार होतो आम्ही संदेशचं Kelwan.
अजून अजून मागे काय काय होणार आहे?
काय नाही, आता फक्त एक तिथे असं एक छोटंसं बॅनर लागणार आहे संदेशचं Kelwan.
नाव लिहिणार. बरं.
तर मित्रांनो मित्रांनो, ह्या सगळ्यांनी संदेशचं Kelwan तयार केलेलं आहे, म्हणजे त्याची तयारी केलेली आहे.
म्हणजे कसं माहिती का, आमच्याकडे जास्त वेळ नव्हता.
आणि इथे हे महाराजा थाली नाही म्हणा मी, ही कुंभकर्ण थाली आहे. मित्रांनो, वाट्या लावलेल्या आहेत.
ठीक आहे, चल आता काय ऑप्शन नाही.
फुल
आम्ही ॲक्च्युली सगळं संदेशसाठी सरप्राईज ठेवलं आहे. त्याला हे काहीच माहिती नाही आहे. आता तो येऊन मस्त सरप्राईज होणार आहे.
तर मित्रांनो, नाटकाच्या प्रॅक्टिसबरोबर तुम्हाला हे काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे.
आणि आपल्याला थम्सअप देणार आहे
हो हो. कारण की आता बघा वेळ खूप कमी आहे आणि संदेशचं प्रत्यक्ष असं Kelwan करता येणार नाही, त्यामुळे आमचा हा सगळा असा प्लॅन होता. आणि संदेशचं लग्न आहे ॲक्च्युली 3 मेला आणि आता या प्रॅक्टिसमधून तर काही जमणार नाही, म्हणून एक छोटासा काहीतरी प्रयत्न
सरप्राईज.
तर मित्रांनो, आजच्या नाटकाच्या प्रॅक्टिसबरोबर इथे चाललेली आहे कुंभकर्ण थाली, म्हणजे आज आमच्या संदेशचं Kelwan आहे आणि त्या केळवणाची तयारी झालेली आहे. मिता, किती किती पक्वान्न ह्या थालीमध्ये आहेत?
काय तुम्ही ते बघू शकता, अशा अगणित पक्वान्न आहेत तिथे.
अजून येत आहेत.
आणि व्हेज नॉनव्हेज असं काही काही आमचं म्हणजे फ्युजन करून आम्ही सगळी थाली सजवलेली आहे. तरी हे बघा, आता तुम्ही याच्यात तुम्हाला बरंच काय काय दिसतंय. हे बघा, हे दिसतंय बटर चिकन दिसतंय, हे हैदराबादी चिकन आणि हे बटर चिकन मी बनवलंय.
पहिलं स्वतःच दाखवते करून.
आणि ही भुर्जी आहे, ही सोलकढी सुगंधाने बनवली आहे. हे का रस्सा आहे, हा आहे गाजर हलवा जो ह्याने बनवला, अमोलने दिलेला आहे.
ह्या सगळ्या अफवा आहेत. हां,
आणि हे वैष्णवीने बनवलेला आहे. फ्राईड राईस पण वैष्णवीने आणलाय. वडे सुगंधाने केलाय, वडे आणि सोलकढीची स्पेशल, हां ही स्पेशालिटी आहे हिची.
ही सुगंधा. हां,
फ्राईड राईस आहे, बोंबील आहेत आणि इथे भाकरी आहे, वडे आहेत आणि इथे सँडविच आहे, इडली आहे.
आणि हे काय, हे भाकरी का खाऊन आहे? अच्छा,
तरी अजून आहेत ना, अजून एक केक बाकी आहे आणि अजून सुरमई बाकी आहे आणि अजून 2-3 पदार्थ असे छोटे छोटे बाकी आहेत.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
येस. तर मित्रांनो, थोड्याच वेळात
त्यानंतर
लवकरच
कुंभकर्ण पूर्ण ओव्हरऑल थाली तुम्हाला नंतर बघायला मिळणार आहे. संदेश सकट.
हो, स्टे ट्यून.
हां,
गेट लॉस.
बात तो सही है, दौड़ना तो पड़ता है.
या या पदार्थ
संदेशचं Kelwan.
हात लावायचं, पाया पडायचं आणि बाजूला व्हायचं.
अरे एवढं?
हा मग तुला काय जाय, संपल्याशिवाय उठायचं नाही. अरे अरे, अरे, अरे.
काय पडलं?
आता संदेश सुटला.
जरा पकडून राहा मागून जरा.
फोटो काढून घे पटापट.
एक फोटो काढ आणि बाजूला व्हा. आता असं बोल, आता असं बोललं मला.
बाकी सगळे ताव मारतील मग. नाही नाही नाही,
आता बाजूला व्हा.
झालं माझं.
हवा घाला, हवा घाला लवकर.
हे पण द्या. हा हे
ए सुगंधा, हवा घाला दे.
या
झाला आता, चल फोटो काढायचा होता फक्त.
इथे समोर बघा, समोर समोर बघा.
काय
स्मिताने ही बनवलं असणार आहे.
कसला राईट गेस केलेस?
अरे अभिजितने सांगितलं.
काय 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 झालं?
तो बघ डोळे मारतोय.
हे स्मिताने केलंय.
हा, अजून गेस्ट.
ही कुंभकर्ण थाली.
हे गुलाबजामुन हिच्या मम्मीने बनवलंय.
हे नाही ना, आपलं नाही, म्हणजे याला टीप लागली आहे.
हा? हे गुलाबजामुन हिच्या मम्मीने बनवलंय.
हा, अजून?
हे फ्राईड राईस तू बनवलं असशील मग?
नाही,
हा, अरे हा, हिच्या मम्मीने बनवलंय.
आणि मी काय बनवलं सांग?
सॉरी सॉरी.
तू गॉगल काय ना,
अरे गॉगल काढ ना, हे काळा दिसत असेल सगळं.
तू इडली बनवली असेल, मग
नाही, रॉंग.
मग तू पाव बनवला असेल, तू भुर्जी आणली असेल. काय खाते? हे काय आहे?
भरा भरा हैदराबादी चिकन.
हैदराबादी
हैदराबादी चिकन.
मुंबईला आलाय.
टेस्ट कर ना आता, काय गेस करत बसलाय?
कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये?
ही कुंभकर्ण थाली बघून तुम्हाला कसं वाटतंय?
जरा खातोय मी, जरा खाऊन खाणार. आता तुम्ही जाऊ शकता.
औक्षण राहू दे.
खायला नको.
ते जाऊ दे, टेस्ट कशी झाली ते सांग.
हे सगळं ताट मी बनवलंय, ताट मी बनवलंय.
संदेश पोट भरून खा. संदेशचं Kelwan लग्नाला नक्की या सगळ्यांनी.
तर मित्रांनो अजून एक डिश आलेली आहे. हे काय आलंय?
आणला काय तोंडाला लावायला?
हे काय आलंय?
सुरमई.
सुरमई आलेली आहे मित्रांनो. आणि वैष्णवी आलेली आहे. चला, वैष्णवी आलेली सुरमई इथे पोहोचलेली आहे.
काय मस्त बनवली यार.
वा
आहे ना, म्हणजे
वा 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 वा.
हे काय?
सुंदर.
आता बघ काय.
तुम्ही तुमचं मत सांगा ना, तुम्हाला कसं वाटलं?
आता मी जरा खातो आणि बाद में आतो.
बाद में आतो, हां बरोबर. Kelwan कोणाचा कळणार नाही तुम्हाला, नंतर पहिल्यांदा कळून झाला असेल.
मी कोळंबी सुरमई आणली आहे, टोमॅटोचं सार आणलं आहे, राईस आणलं आहे आणि भाकरी.
यस, त्याबद्दल रिव्ह्यू आपण संदेशकडे घेणार होतो, पण आपण खाऊन घेऊया तोपर्यंत. चला, मी आता तुम्हाला सुरमई दाखवतो. सुरमई दाखवा. सुरमई, व्हेरी सुरमई.
ए आवाज थोडा कमी.
ही सुरमई आहे, वैष्णवी आणली, खाऊन बघूया. वा, हे कोणा हे उरलेलं आहे काय? संपलं आहे. शेवटचा पॅक जो आलेला आहे सोलकडीचा. आणि हां, आता हा पितो आहे.
नको नको, ठसका लागायचा.
नाही संपूर्ण नाही लागणार ठसका. खचकन घे, पचकन पी, गला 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 एकदम. आणि पुक करायचं.
कसं?
ते शेवटचा शेवटचा आहे. कैसा रहा?
बहुत बढ़िया.
आंबट आंबट.
मित्रांनो, प्रॅक्टिस चालू आली आहे आणि आता परत एकदा केक कापण्याचा प्रोग्राम चालू आहे. संदेशचं Kelwan तुम्ही आज बघितलं असेल, तर आता परत एकदा तिकडे गर्दी होते बघा.
Happy Kelwan to you, happy Kelwan to you, happy Kelwan to you, happy Kelwan to you.
All the best for your married life.
चला चला.
होणारी मॅरिड लाईफ.
एक मीच खाणार आहे.
आता हा हसबॉन्ड होणार आहे, हसणं बंद होणार असं काही नसतं.
हे घे, घे.
फ्रंट कॅमेरा.
असं काही हसणं बंद होणार. शेवटचं हसून घे, शेवटचं हसून घे.
तुमच्यामध्ये Kelwan असं होतं का? नाही, मी पहिल्यांदा बघतोय. कसं वाटलं Kelwan? संदेशचं Kelwan कसं होतं?
Kelwan लय Kelwan झालं त्याचं.
हे अजून एक सरप्राईज आहे संदेश.
केळवणला आता तो
आता जाम केवल आहे बघा.
संदेश.
सरप्राईज आहे.
ए मुलांनी या, मुलांनी. ए गर्ल्स बाजूला ए
आलो. ए चला बाजूला व्हा.
ए रंगवू नको, रंगवू नको.
तोंडाला नको, तोंडाला नको.
येस, तर आता आपण बघणार आहोत तर मित्रांनो गिफ्ट
संध्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे, ते आपण आता त्याला पूर्ण करत आहोत त्याच्या हाती.
या.
नाही माहिती होतं मला, वाटलेलं.
स्मिता, हे स्मिता खोलला. तर फायनली गिफ्ट खोललेलं आहे.
धन्यवाद.
वाव टायटन, वाव ले टायटन.
वाव वाव, गोल्डन गोल्डन बघू, गोल्डन गोल्डन
आवडलं? माझं बघा, माझं smart watch.
बघा, golden smart watch, smart watch आहे ते, स्मार्ट वॉच. आणि बघा मित्रांनो, गिफ्ट दिलेलं आहे संदेश दादाला. वा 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 वा,
हा हा, मला वाटलं की कुठला बघायचं आहे.
घ्या.
तर आज आमचा लाडका संदेश, त्याचा आम्ही सर्व युवा सुतार मंडळींनी मिळून Kelwan केलं होतं. तर संदेश, कसं वाटलं तुला आमचं सरप्राईज Kelwan?
खूप छान. मला म्हणजे अनपेक्षित होतं की बाबा आज माझा केळवणाचा कार्यक्रम होईल आणि तो खूप चांगल्या परीने म्हणजे चांगल्या परीने तुम्ही असं काय म्हणतात त्याला ते Kelwan साजरा केलेला आहे.
अरे
तर मला खूप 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 सारे पदार्थ होते.
आठवत आहे काय काय पदार्थ होते त्या ताटामध्ये?
ओके, तर नावं मला एवढे पदार्थ होते की मला ते आठवतच नाही आहे.
नाही, नाव सांग, नाव सांग मग तो. नाही नाही, पण
जसे की चिकन स्मिताने बनवलेली काय Smita? Butter chicken, chicken Hyderabadi bhurji, gulab jamun, त्याच्यानंतर ह्यांनी बनवलेला तो राईस होता, फ्राईड राईस होता, त्याच्यानंतर सुरमई होती, अजून काय होतं,
Butter chicken.
वैष्णवीने काय बनवलं?
बोंबील फ्राय होते, सोलकडी होती,
ते सोलकडी पण होती, गाजरचा हलवा, गुलाबजामुन,
गाजरचा हलवा, त्याच्यानंतर भाकरी, गुलाबजामुन घेतलं, घावणे होते, कोळंबी होती,
घावणे होते, भाकरी होती,
सुरमई लेट आली.
असं असं खूप सारं खाऊन खाऊन माझं आता पोट भरलेलं आहे. त्यातल्या त्यात
शेवटला केक पण होता.
केक पण आलेला. आणि अजून सरप्राईज म्हणजे मी आता घड्याळ घातलेला नाही आहे, पण ते घड्याळ मला अभिजितनी दिलेलं आहे आणि म्हणजे ते मला एकदम सरप्राईज दिलेला, मलाच घेऊन गेलेला तो. ओके, अच्छा, अभिनी म्हणजे कोणी दिलं?
सर्वांनी मिळून.
सर्वांनी मिळून दिलं, पण अभि मला घेऊन गेलेला तिकडे आणि मला बोलला होता की मला एक त्याला स्वतःला घड्याळ घ्यायचा म्हणून मला घेऊन गेला आणि माझ्या चॉईसचाच घड्याळ घेतलं त्यांनी आणि नंतर येऊन ते घड्याळ त्यांनी मला दिलं आणि मला खूप आनंद झालेला आहे.
अरे वा वा.
खूप खूप धन्यवाद.
म्हणजे असं आमची एक आम्ही सगळ्यांनी ठरवलं की काय करायचं, कसं करायचं. तर Kelwan म्हटल्यावर नॉर्मल सगळे घरी बोलावून वगैरे करतात. तर आम्ही असं ठरवलं की एकतर प्रॅक्टिस होती दुसऱ्या दिवशी, त्यामुळे कोणाकडे वेळ नव्हता. की स्पेशली स्मिता बोलली होती की आम्ही स्मिताच्या घरी करणार होतो, पण तिलाही लवकर प्रॅक्टिसला यायचं होतं. तर मग आम्ही अशी आयडिया केली की आज आमची प्रॅक्टिस पण आहे, सो तिथे सगळेच जण असतील आणि मग सगळ्यांनाच त्याच्यात इन्व्हॉल्व होता येईल.
म्हणजे इथेच सगळं होईल.
मग प्रत्येकाने एक एक मेनू असं सेपरेट सेपरेट करून आणलं आणि आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप मजा आली. आणि हे असं युनिक Kelwan जसं ही आयडिया सगळेजण वापरू शकतात पुढे.
आणि नाही नाही, खरंच खूप मजा आली आणि म्हणजे असं मित्रपरिवार भेटणं खूप मोठी गोष्ट आहे आणि मी खूप खूप धन्यवाद बोलतो मनाचे. आणि सगळ्यांनी माझ्या साखरपुडा आणि लग्नाला यायचं आहे गावी.
आहेर स्वीकारला जाणार नाहीये.
हा, आहेर आहेर स्वीकारला जाणार नाही.
हा, आणि पार्टीचं काय आहे? आणि पार्टीचं काय? संध्याकाळी 7, आता 7 वाजतील ना थोड्या वेळात.
हो हो.
पार्टी म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचा माणूस आहे आणि
आम्हाला कोणतीही पार्टी चालेल, आम्ही येऊ,
आणि हा बोर्ड असाच संदेश ठेवणार आहे, लग्न होईपर्यंत हा
आम्ही बसायला तयार आहोत.
आपण मी हे ऑन रेकॉर्ड सांगतो, आपण साखरपुडा झाल्याच्या नंतर बॅचलर पार्टी करूया.
बोर्ड संदेश जपून ठेवणार आहे.
तर मित्रांनो पार्टीला भेटूया. आणि हा प्रोग्राम मस्त झाला असेल, तुम्हाला आवडला असेल तर आता मित्रांनो कंटिन्यू करूया नाटकाची प्रॅक्टिस.
तेच बरोबर सगळं.
Get lost.
Get lost. तसं पण 10 रुपयात कोणाला केशर खायला मिळत आहे.
पुढच्या वर्षी पतंग उडवायची असेल ना तुला, मांजा लपेटण्यासाठी फिरकी नको घेऊस, रश्मीला घेऊन जा, मस्त लपेटते.
मला आतापर्यंत माहीतच नव्हतं.
नमस्कार, ही सुतार समाजातील सर्व मित्रमंडळी, आपणा सर्वांसाठी येत्या 28 एप्रिलला मय पांचाल उत्कर्ष मंडळ आयोजित आणि युवा सुतार प्रतिष्ठान प्रस्तुत आनंदोत्सव 2024 दीनानाथ natygruh येथे सकाळी 10:30 वाजता घेऊन येत आहोत. पुन्हा एकदा तोच जल्लोष, तोच उत्साह आणि आपणा सर्व ज्ञाती बांधवांना आपली कला सादर करण्याची ही एक संधी आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळते. आपणही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा आणि आपल्या सर्व युवा कलाकारांना प्रोत्साहन द्या. धन्यवाद.
यस, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन परत एकदा. तर ह्या व्यक्तीचा केळवणाचा जो प्रोग्राम आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल तर कसा वाटला असेल तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
आणि माझ्या साखरपुड्याला आणि लग्नाला नक्की यायचा, तिकीट काढून.
तिकीट काढून, तर मित्रांनो
आणि
आहेर आणायचं नाहीये,
आणि आहेर आणायचा नाही, आणायचा आहेर सगळं घेऊन यायचं आहे. कळलं? हे बघा आहेरात मिळालेलं आहे मला.
गड्या गड्या. तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला कॉन्टॅक्ट दिलेला आहे तिकीट बुक करण्यासाठी. तिथे कॉन्टॅक्ट करून तुमचे तिकीट आणि तुमचे सीट बुक करा आणि आमच्या प्रोग्रामला खरोखर उपस्थित राहा. यस,
आणि नक्की या बघायला 28 तारखेला सकाळी 10 वाजता Arjun the conclusion.
Okay, 3 2 1.
कोण बोलते ठरवा आधी.
अरे मी नमस्कार केला.
ए थांब, मी असं केलं.
ओके,
काय बोलायचं?
बोल आता.
मी बोलू? ही बोलेल.
मला नाही बोलायचं.
काय नाही बोलायचं.
हिला द्या बोलायला. अरे यार, मला पण घ्या ना यार.
ही जागा, ही जागा.
घ्या ना तुम्ही.
अरे इधर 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 इधर.
कुठून यायचं आहे?
डायलॉग गड्या गड्या हा दिसलाय.
कुठून आहे?
<laughs>